नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सेक्च्युअल नॉलेज देण्याचा देण्याचा प्रयत्न करीत आहे. इंटरनेटवरून किंवा काही पुस्तक वाचून किंवा काही कॉन्फरन्स अटेंड करून जी काही माहिती मी संकलन करतो ती तुमच्यासमोर तशी तशी या व्हिडिओद्वारा मी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, आज आपले एक पेशंट आहेत, मिस्टर रुपेश म्हणून पेशंट आहेत. हे आलेले आहेत जळगाववरून. आज यांच्याकडून आपण जाणून घेऊया. हे माझ्याकडे आले होते आज मला वाटतं तीन महिन्यापूर्वी तुम्ही आला होता.
बरोबर.
तर यांचं इंद्रिय खूपच लहान होतं, यांना हायपोगोनॅडिझम गोनॅडिझमचा पण त्रास होता, यांना दाढी मिशा पण नव्हत्या. तर आज ते माझ्या दवाखान्यात आलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना आपल्या उपचारावर रिझल्ट कसे आले. तर तुम्ही सांगा मला की तुम्ही माझ्याकडे जेव्हा आलं होतं तुमच्या इंद्रियाची साईज किती होती?
सर, फक्त माझ्या इंद्रियाची साईज फक्त दोनच इंच होती आणि त्याच्यामध्ये म्हणजे असं पुरेसं ताठरता बी येत नव्हती.
हां, बरोबर आहे,
पण आता चांगल्या प्रकारे मला रिझल्ट मिळतोय सर.
Very good.
दीडशे म्हणजे मला असं वाटतंय की सर, मी तुमच्याकडे येऊन माझं खरंच खूप चांगलं झाल्यासारखं वाटतंय.
बरं बरं. ही मशीन तुम्ही इंद्रिय हे आपलं इंद्रिय वाढण्यासाठी जे व्हॅक्यूम थेरपी मशीन दिली होती, हे तुम्ही दहा मिनटं रोज सकाळी आणि दहा मिनटं रोज संध्याकाळी वापरताय?
एकदम भारी. हो सर, हो सर, दोन टाईम वापरतो सर.
दोन टाईम वापरताय.
दोन टाईम वापरतो.
आणि याच्यानंतर तुम्ही जे मी तुम्हाला अल्फाजिन ऑइल दिलं होतं त्याची पण मसाज करताय?
हो. हो सर, दोन टाईम त्याच्याने पण मसाज करतो चांगला दहा मिनिटात.
बरं, हां. आता रिझल्ट किती आहे? आता आपण मोजलं किती आहे तुमची इंद्रियाची आता?
आता आता जवळपास मला वाटते सर दोन इंच होती पहिले, आता बऱ्यापैकी म्हणजे एक तीन चार इंचापर्यंत वाढलेली आहे सर अजून.
हां, बघा, यांची दोन इंचापर्यंत यांची लांबी होती, यांची साईज खूपच लहान होती. आणि व्हॅक्यूम थेरपी मशीन आणि ऑइल मसाज आणि काही हर्बल प्रिपरेशन यांनी रेग्युलर घेतल्यानंतर फक्त तीन महिन्यामध्ये यांची साईज डबल झालेली आहे. तर मित्रांनो, असे बरेच रुग्ण असतात ज्यांना आपल्या इंद्रियाविषयी काळजी असते किंवा इंद्रिय आपल्याला लहान वाटतं आणि त्याच्यामुळं ते शारीरिक सुख चांगलं भोगू शकत नाहीत. अशा प्रत्येक रुग्णांना मी एकच विनंती करेन की आजच्या घडीला माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहेत, काही ऑइल आहेत, काही औषधी आहेत. याचा जर तुम्ही जर नियमित उपयोग केला तर मला वाटतं की कोणाची पण साईज आपण चांगल्या चांगल्या प्रकारे वाढवून देऊ शकतो. आणि सायंटिफिक आधार घेऊन, सायंटिफिक नॉलेज ठेवून आपण तुमच्या इंद्रियाच्या साईजमध्ये नेहमी वाढवण्याचा प्रयत्न करीत आलेलो आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला काही इंद्रियाविषयी काही समस्या असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा तुम्ही ऑनलाईन पण हे इन्स्ट्रुमेंट तुम्ही जर माझ्याकडे येऊ शकत नसाल तर ऑनलाईन पण तुम्ही हे इन्स्ट्रुमेंट तुम्ही बोलू शकता. तरी मित्रांनो, कृपा करून इथं तिथं न जाता, भोंदू लोकांकडून उपचार न करता तुम्ही माझ्या कोणत्याही क्लिनिकला भेट द्या. माझ्या प्रत्येक क्लिनिकला मी स्वतः ट्रेन केलेले डॉक्टर उपलब्ध आहेत. धन्यवाद मित्रांनो.